तर देवमाणूस या मालिकेमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे असा की आता गोपाळला वाटत असतं की माधुरीचा खून आप्पाने केलेला आहे, पण हा फक्त गोपाळचा गैरसमज आहे. तर माधुरीच्या खुनामागे एक दुसरीच व्यक्ती आहे. तर ती व्यक्ती कोण आहे, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. तर देवमाणूस या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की आप्पा रागाने घरामध्ये येतात आणि ते सुधाकरवरती ओरडत असतात आणि म्हणत असतात की सुधाकर माझ्या नावाची तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेला आहे. तो माझा मुलगा असून तो माझीच तक्रार करतोय, आता मी त्याला घरामध्येच घेणार नाही, असं म्हणत आप्पा मोठमोठ्याने ओरडत असतात. घरातील इतर सदस्य त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण आप्पा मात्र त्यांचं काहीच ऐकत नसतात. आणि मग त्यानंतर आपल्याला पुढे असं पाहायला भेटतं की रात्र होते आणि सुधाकर दारू पिऊन घरी येतो, पण आप्पा मात्र सुधाकरला घरामध्ये घेत नाहीत. त्याला घराच्या बाहेर हाकलून लावतात आणि दरवाजा बंद करून टाकतात आणि ते सगळ्यांना सांगतात की सुधाकरला घरामध्ये कोणीच घ्यायचं नाही. आणि मग त्यानंतर आपल्याला पुढे असं पाहायला भेटतं की गावामधला एक पत्रकार असतो, तो गावातील काही मुलांशी चर्चा करत असतो. गावातील काही मुलं म्हणत असतात की यामागे कदाचित आप्पाच आहेत आणि काही जण म्हणत असतात की यामागे आप्पा असू शकत नाहीत. आणि मग त्यातलाच एक जण म्हणतो की आपल्या गावामध्ये फार विचित्र प्रकार घडत आहेत, आपल्या गावातील काही माणसं गायब होत आहेत. आणि यामध्ये आपल्याला असं पण दाखवण्यात आलेलं आहे की गाय सारखीच ओरडत असते आणि यामुळेच गोपाळ त्या गायला एक इंजेक्शन देतो. आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला असं पाहायला भेटतं की आप्पा डॉक्टरला घेऊन घरी येतात. ते गायला चेक करतात आणि सांगतात की गायला काहीच झालेलं नाही, गायीने काहीतरी विचित्र पाहिलेलं आहे, त्यामुळेच ती सारखं ओरडत आहे, तिची जागा बदलून बघा आणि तिला दुसरीकडे बांधा. आणि मग डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे गायची जागा बदलतात आणि तिला दुसरीकडे बांधतात. आणि मग तिथे बांधल्यानंतर गाय चारा खाऊ लागते. आणि मग त्यानंतर सगळ्यांनाच वाटतं की गाय ज्या ठिकाणी बांधलेली आहे त्या ठिकाणी नक्कीच काहीतरी आहे. त्यामुळे घरातले सगळेच म्हणतात की आपण या ठिकाणी उकरून बघू, पण लाली आणि गोपाळ मात्र त्यांना नकार देतात. ते म्हणतात की या ठिकाणी उकरून बघण्याची काही गरज नाही, आपण 4-5 दिवस वाट बघू, जर गायला बरं वाटलं नाही तर आपण गायला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ. आणि मग यावरती आप्पा सुद्धा तयार होतात. आणि मग त्यानंतर पुढे आपल्याला असं पाहायला भेटतं की आप्पा गडबडीने घराच्या बाहेर निघत असतात आणि मग तेवढ्यातच गोपाळची आई त्यांना थांबवते आणि म्हणते की तुम्ही घराच्या बाहेर जाऊ नका, कारण तुमच्याबद्दल गावातील लोक फार विचित्र विचार करत आहेत. तुम्ही काही केलं नाही तरी सुद्धा गावातल्या लोकांना वाटत आहे की यामागे तुमचाच हात आहे. पण आप्पा मात्र गोपाळच्या आईला साफ नकार देतात आणि ते घराच्या बाहेर निघतात. तर असं काय आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं. तर पुढच्या भागाचा एक नवीन प्रोमोसुद्धा प्रदर्शित झालेला आहे, ज्यामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की आप्पा एका बाईकडे जातात. ती बाई आप्पाला म्हणते की तुम्ही काम केलं का? यावर आप्पा म्हणतात की हो, मी ते काम रात्रीच केलं, ते काम खूप जोखीमचं होतं तरी सुद्धा मी ते काम केलं. आणि मग गोपाळ त्यांचं बोलणं खिडकीच्या बाहेरूनच ऐकत असतो. आणि मग गोपाळच्या लक्षात येतं की आप्पाच्या हातामध्ये रात्री एक सुरी होती आणि ते पुसत होते. आणि मग ते आठवल्यानंतर गोपाळ लगेच स्वतःशीच म्हणतो की यामागे आप्पाचाच हात आहे, आप्पा तर माझ्यापेक्षा सुद्धा पुढे गेलेले आहेत. तर असं काय आपल्याला या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं. तर एकंदरीत पाहता गोपाळला असं वाटत असतं की माधुरीच्या खुनामागे आप्पाचाच हात आहे, पण मला असं वाटतं की माधुरीच्या खुनामागे आप्पाचा नाही तर लालीचा हात असेल. कारण देवमाणूस या मालिकेचा झी मराठी वाहिनीने एक प्रोमो प्रदर्शित केलेला होता. त्यामध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं होतं की माधुरीचा खून होतो आणि ज्या ठिकाणी माधुरीचा खून होतो त्या ठिकाणी आप्पा आणि लाली असतात आणि त्यांना गोपाळ पाहतो. म्हणजेच माधुरीच्या खुनामागे आप्पा नाही तर लाली असू शकते. तर तुम्हाला काय वाटतं, माधुरीचा खून कोणी केला असेल? कमेंट करून नक्कीच कळवा.